केव्हा होणार आहे?
कधी कधी होणार आहे?
अडीच वर्ष झाले ना.
या वर्षात, आता या आठवड्यात, याच आठवड्यात.
कोणत्या आठवड्यात?
चला लिहून द्या मग.
लिहून द्या.
ते तुम्ही इकडे देऊ नका.
महाराष्ट्र राज्य
मुख्यमंत्री, राज्यमंत्री ते सोडून द्या तुम्ही. आता दोन वर्ष तेच ऐकून आलो आम्ही.
यांचा निरोप आहे.
हा.
तुम्हाला फोन केला होता का निरोप होता?
आम्हाला वरिष्ठ स्तरावरून आमचे जिल्हा आरोग्य अधिकारी सांगतील ना.
काय सांगितलं? ल- लावा ना फोन जिल्हा आरोग्य अधिकाऱ्याला.
शिवसेना स्टाईलने घाटलाडकी आरोग्य केंद्राचं लोकार्पण, बावीस जुलैपासून ओपीडी सुरू. अमरावतीत दोन वर्षापासून बंद असलेल्या घाटलाडकी येथील प्राथमिक आरोग्य केंद्राचं लोकार्पण अखेर युवा सेनेच्या पुढाकारातून पार पडलं. तालुका प्रमुख रोशन जयसिंगपुरे यांनी दिलेल्या आंदोलनाच्या इशाऱ्यानंतर रविवारी शिवसेना स्टाईलनं फुगे, हार आणि रिबीन कापून आरोग्य केंद्राचं लोकार्पण करण्यात आलं. या आंदोलनानंतर तालुका आरोग्य अधिकारी यांनी बावीस जुलैपासून ओपीडी सुरू होईल असे लेखी आश्वासन दिल्याने आंदोलन मागे घेण्यात आलं. यामुळं येथील गरजू रुग्णांना आता स्थानिक आरोग्य सेवा मिळणार आहे, अशी प्रतिक्रिया यावेळी ग्रामस्थांनी दिली. या आंदोलनास पोलीस प्रशासन व डॉक्टर, आरोग्य कर्मचारी यांचं सहकार्य केल्यामुळं कोणताही अनुचित प्रकार घडला नाही. सोमवारपासून आरोग्य केंद्रात ओपीडी कार्यान्वित झाली असल्यानं परिसरातील रुग्णांना मोठा दिलासा मिळणार आहे. यावेळी तालुक्यातील शिवसैनिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
इकडे ऐका, माझ्याकडे गोष्ट ऐका.
बोल.
मी वरिष्ठ आहे यांचा.
बरं.
आलं का लक्षात? आता माझा एक- का- तुम्ही वाचलं, मराठी समजते.
हो.
तुम्ही मला काय म्हटलं की आठ दिवसाच्या आतमध्ये होईल असं बोलले.
काय? हो, यातून लवकरात लवकर लिहिलाय ना.
लवकरात लवकर म्हणजे आठ दिवस नाही होत मॅडम.
नाही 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 नाही
तुम्ही आठ दिवस बोलले ना मला, आठ दिवसाच्या आत बोलले ना.
आठ दिवस हा शब्द मेन्शन पाहिजे. लवकरात लवकर म्हणजे ते लवकर तुमचे अडीच वर्ष पण आहे,
दोन वर्षापासून आमचं गाव तेच पाहून आलं.
बरोबर? हे यार तुमचं लवकरात लवकर, आमचं लवकरात लवकर, त्याच्यात तुम्ही डेट मेन्शन करायची होती की या या तारखेपर्यंत तुम्ही केलाय का? लवकरात लवकर, लवकरात
काय लिहिलेलं आहे?
काय लिहिलं आहे?
लवकर.
माननीय मुख्यमंत्री यांच्या नुसार
अरे मुख्यमंत्र्याला चार वर्ष वेळ मिळत नाही तर आम्ही काय गाव मरण का त्यासाठी?
दोन वर्ष झाले का वेळ नाही भेटून राहिला?
काही सांगता का? चुत्या बनवता का आम्हाला तुम्ही?
घे दगड घे.
हा, तुम्ही मॅडम, तुम्ही एक तर चाबी, तुम्ही चाबी नाही खोलाल मॅडम.
उद्याच ठरलेलं होतं, या आठवड्यात होणार आहे. या आठवड्यात म्हटलंय ना, लवकरात लवकर.
कोणत्या आठवड्यात? किती तारखा झाल्या आतापर्यंत?
कुठे लिहिलं नाही आहे? काही काही लिहिलं नाही आहे त्याच्यात.
किती ता- आमची अपेक्षा आहे की लोकांसाठी खुलं करा तुम्ही दवाखाना.
तुमची काय अपेक्षा आहे
ज्या वक्ती मंत्री त्या वक्ती डबल उद्घाटन करा तुम्ही.
मला सांगा.
आज दिनांक एकवीस सात दोन हजार पंचवीसला युवा सेने युवा सेनेचे तालुका प्रमुख रोशन जयसिंगपुरे यांच्या नेतृत्वात घाटलाडकी येथील प्राथमिक आरोग्य केंद्राचं लोकार्पण युवा सेनेचे विभागीय सचिव सागरभाऊ देशमुख यांच्या प्रमुख उपस्थितीत करण्यात आलं. गेल्या अडीच वर्षापासून हा हे प्राथमिक आरोग्य केंद्र बंद होतं आणि राजकीय लोकांच्या अठाठावीपणामुळे किंवा उद्घाटनासाठी, लोकार्पणासाठी हे आरोग्य केंद्र बंद ठेवण्यात आलं होतं. परंतु आज युवा सेनेच्या माध्यमातून, शिवसेनेच्या माध्यमातून आम्ही या आरोग्य केंद्राचं लोकार्पण केलं. त्यानिमित्त इथल्या ज्या टी एम ओ मॅडम आहेत त्यांनी लेखी स्वरूपाचं पत्र आम्हाला दिलं. त्यामध्ये त्यांनी नमूद केलेलं आहे की उद्या दिनांक बावीस सात दोन हजार पासून सकाळी नऊ वाजतापासून हे आरोग्य केंद्र जनतेच्या सेवेसाठी चालू होईल, इथं ओपीडी चालू होईल.
आणि या यामुळे या आंदोलनात आम्हाला यश आलं. या आंदोलनामध्ये शिवसेनेच्या महिला आघाडीच्या उपजिल्हा प्रमुख निर्मलाताई कोंडण्यपुरे, आमचे शिवसेनेचे परतवाडा शहर प्रमुख सागर वाटाणे, युवा सेनेचे राहुल गावंडे, आमचे चराटे व स्थानिक सर्व पदाधिकारी, तसेच त्याप्रमाणे या गावचे प्रथम नागरिक भोलाभाऊ हे सुद्धा उपस्थित होते. त्यांचं सहकार्य आम्हाला लागलं. आमची अपेक्षा एवढीच आहे प्रशासनाकडून की जो शब्द त्यांनी दिला, उद्या सकाळपासून हे आरोग्य केंद्र चालू होऊन जनतेच्या सेवेत त्याचं काम त्यांचं काम चालू करावं. जय हिंद, जय महाराष्ट्र.